करडईची वरणातली भाजी. करडईची भाजी पटकन शिजत नाही म्हणून ती एकदम बारीक चिरून घ्यायची आणि कुकरमध्ये शिजवून घ्यायची. अशी बारीक चिरून घेतलेली भाजी आणि मूग आणि मसूरची डाळ आपण हे कुकरमध्ये घालून शिजवणार आहोत. आता आपण भाजी घोटून घेणार आहोत. मीठ, लाल तिखट, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. आज आपण आधी फोडणी करणार आहोत आणि मग त्याच्यात भाजी मिक्स करणार आहोत, चेंज म्हणून. लसूण लाल रंगावर तळून घ्यायची आहे. मोहरी, हिंग, हळद, लाल सुक्या मिरच्या ही मिक्स केलेली भाजी आपण फोडणीत टाकणार. वा, किती छान झाली बघा भाजी. आता थोडंसं पाणी घालूयात. हे बघा कशी मस्त रटरट शिजली भाजी. आपली करडईची वरणातली भाजी तयार. करडईची भाजी म्हणलं की भाकरी हवीच.